सगळ्यांनी प्लॅटफॉर्मवर हे सांगितलं की शेती अशी करायची, शेती तशी करायची, हे करायचं, ते करायचं किंवा असं केलं तर काय? पण त्याच्या मागे की म्हणजे मी फक्त असं सांगते की माझ्यापेक्षा जास्त, मी तरी आताची 21व्या शतकातली आपण लेडीज आहेत, पण ज्यांनी खूप म्हणजे काकू शिफ्ट झालं असेल, तेव्हा आम्ही आता फेरफटका मारत होतो तेव्हा मी बोलले की त्यांना किती स्ट्रगल करावं लागलं असेल. म्हणजे मेन म्हणजे काकू की त्या भाज्या कशा हे करायचं, मला माहिती नव्हतं ते गोगल काय, मला वाटलं शंकू पडले ते, मला मी कधी पाहिलेच नाही. मी त्यांना म्हणलं, शंकू का टाकली भाजी? ते गोगल काय ते भाज्या खातात सगळं. मला अरे बापरे, मग हे भाज्या कशी खात असतील, कशी करत असतील, म्हणजे किती स्ट्रगल ह्यांनी केलं असेल त्यावेळेस. काकूंना खूप जास्त स्ट्रगल करावं लागलं असेल. म्हणजे मला आठवतं की मी जेव्हा गावाला शिफ्ट झाले, एक वर्ष माझा पूर्ण सीझन, मला सगळ्या सीझनचा त्रास झाला, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कारण की गावाच्या वेदरची सवय नसते. जसं लहान मुलाला त्रास होतो तसा मला सगळ्या सीझनचा त्रास झाला. तर मी तेच विचार करते की त्यावेळेस पण लेडीजनी कसं स्ट्रगल केलं असेल. तर हा सगळा माझा प्रवास होता. पण शेवटी मी सांगेल की मी इथे येऊन जेव्हा आम्ही तो जो निर्णय होता त्याने आम्ही सगळे खूप खुश आहोत. खूप छान प्रकारे आम्ही तिथे सेटल झालोय. माझा मुलगा खूप छान आहे, म्हणजे छान म्हणजे योग्य वेळेत आम्ही निर्णय घेतला त्याला इथे आणण्याचा. तो फर्स्ट स्टँडर्डला होता तेव्हा आम्ही इथे शिफ्ट झालो. त्यामुळे त्याचं जे संगोपन आहे, वाढ आहे, ती खूप छान प्रकारे इथे होतीये गावाकडे. तिकडचं कल्चर शिकतोय, शेती म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माहिती मला वाटतं त्याला शेतीतली आहे. तो खूप छान एक्सप्लोर होतोय त्याच्या सगळ्या गोष्टी, त्याच्या आवड निवडी हे सगळ्या बॅलन्स करतोय. त्याचं आरोग्य खूप छान झालंय, सुधारलंय आणि खूप छान आयुष्य आम्ही आता जगतोय. ते सगळं जे मागच्या आठवण ती एक फक्त मेमरी होऊन राहिली, पण खूप छान आणि हॅपी आयुष्य मी आता जगतोय. Thank you so much.